श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सहा जुलै दोन हजार पंचवीस वार रविवार या दिवशी आहे आषाढ एकादशी. हिलाच देवशयनी एकादशी असं म्हटलं जातं. एकादशीच्या दिवशी जर काही सेवा केल्या, त्याचबरोबर काही उपाय जर केले तर ते नक्कीच फळ, त्याचं फळ जे आहे ते प्राप्त होत असतं. तर या आषाढी एकादशीच्या दिवशी पितृदोष दूर होण्यासाठी, त्याचबरोबर बघा तुमच्या आयुष्यात खूप दुःख आहे, संकट आहेत, तर ह्याचं निवारण करण्यासाठी तर बघा तुम्हाला संक्षिप्त भागवत ग्रंथाचं पारायण करायचं आहे. संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पारायण कसं करावं, त्याचबरोबर त्याचे नियम अटी काय आहेत याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बघा तसं बघायला गेला तर श्रीमद भागवत ग्रंथ हा खूप मोठा आहे आणि त्याच्यासाठी वाचण्यासाठी त्याच्यासाठी वेळ देखील जास्त लागत असतो. म्हणूनच हा जो ग्रंथ आहे संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ हा बघा अगदी छोटासा ग्रंथ आहे. यामध्ये चौदाच अध्याय आहेत. परंतु बघा संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पारायण म्हणजे एक अनोखी साधना आहे. ही एक या दिवशी करायची बघा सेवा आहे, जी दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा मार्गामध्ये परमपूज्य गुरुमाऊलींच्या मार्गदर्शनाखाली हा ग्रंथ तयार करण्यात आलेला आहे. अगदी या ग्रंथाचं तुम्ही दर एकादशीला बघा पंधरा दिवसांनी एकादशी येत असते, अगदी दर एकादशीला जर या ग्रंथाचं पारायण केलं तर अतिशय उत्तम. बघा तुमच्या कुंडलिकेतील कितीही कठीणातील कठीण पितृदोष असू द्यात तर तो याने दूर होतो आणि तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी या ही देखील येत असते. तर याचे नियम काय आहेत, अटी काय आहेत हेच या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचबरोबर संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पारायण केल्यानं फायदे काय होतात, तर बघा संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथामध्ये एकूण चौदा अध्याय असून हे संपूर्ण वाचण्यासाठी बघा जास्तीत जास्त दीड ते दोन तास लागू शकतात. आता वाचण्याचं स्पीड ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे तुम्हाला वेळ लागू शकतो. यात भगवान श्रीकृष्णांच्या अनेक लीला आहेत, त्याचबरोबर बरोबर भक्ती मार्गाचं मार्गदर्शन, पितृदोषाचे निवारण आणि संसाराच्या सुख शांतीचा मार्ग सांगितलेला आहे. ह्या ग्रंथाचं संक्षिप्त रूप आहे, ज्यामुळे कोणालाही अगदी सहजपणे हे पारायण करता येईल. अगदी बघा छोटासा हा ग्रंथ आहे परंतु तो तितकाच प्रभावी आहे. या बघा आषाढी एकादशी ही सर्वात मोठी एकादशी मानली जाते. या दिवशी आपण व्रत करत असतो, उपवास करत असतो. या दिवशी जर या संक्षिप्त भागवत ग्रंथाचं जर पारायण केलं तर त्याचं फळ, त्याचं पुण्य जे आहे ते अधिक प्रमाणात प्राप्त होत असतं. म्हणून या दिवशी बघा संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पारायण आवर्जून करा. बघा, मनुष्य जन्माला येतानाच काही दोष जे आहेत ते ऋण ते घेऊन येत असतो. जसं की देव ऋण आहेत, मनुष्य ऋण आहे, पितृ ऋण आहे, यानंतर ऋषी ऋण आहे आणि भूत ऋण आहे, असे हे पाच ऋण आहे. त्यातील बघा पितृ जो ऋण आहे, पितृदोष जो आहे तो जर असेल तर बघा आपल्या कुठलंच कार्य जे आहे ते यशस्वी होत नाही. आपल्याला त्याचबरोबर आपल्या मुलांना त्याचा दोष जो आहे तो लागत असतो. म्हणूनच पितृदोषातून सुटका होण्यासाठी पितृदोष असो किंवा नसो तरी देखील तुम्ही या आषाढी एकादशीच्या दिवशी या संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पारायण करू शकता. या बघा प काय करायचं आहे तुम्हाला, सर्वात आधी तुमची देवपूजा करून झाल्यानंतर तुम्ही अगदी हे दिवसभरात कधीही पारायण करू शकता. यामध्ये चौदा अध्याय आहे. देवासमोर दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर सर्वात आधी तुम्हाला बघा स्वामी स्तवन वाचायचं आहे. स्वामी स्तवन वाचून तुम्हाला पारायणाला सुरुवात करायची आहे. तुम्ही संकल्प करूनही ही सेवा करू शकता किंवा अगदी बघा तुम्ही फक्त एक सेवा म्हणून करणार असाल तरी देखील तुम्हाला हात जोडून प्रार्थना करायची आहे. त्यानंतर स्वामी स्तवन वाचन झाल्यानंतर श्री गणपती अथर्वशीर्षाचं पठण तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ जप करायची आहे. त्यानंतर गायत्री मंत्र तुम्हाला चोवीस वेळा म्हणायचा आहे. विष्णू गायत्री मंत्र जप करायचा आहे आणि त्यानंतर अध्याय वाचनाला सुरुवात करायची आहे. बघा, पारायण करताना पहिल्या अध्यायापासून सुरुवात करावी आणि प्रत्येक अध्याय अगदी सावकाश परं शांत वाचावा, एकाग्र चित्ताने वाचावा, परंतु बघा खड्या आवाजात वाचायचा आहे, जेणेकरून आपला आपल्या स्वतःला आवाज येईल इतपत तरी आवाजाने वाचायचा आहे. या त्या संपूर्ण चौदा अध्याय वाचून झाल्यानंतर तुमचं हे पारायण पूर्ण होणार आहे. अगदी बघा तुम्ही काहीही घरात जे काही उपवासाचं बनवलेलं आहे त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे. त्याचबरोबर हे पारायण जर एका बैठकीत केलं तर अतिशय उत्तम. तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही दोन बैठकीत करा, परंतु बघा जास्तीत जास्त तुम्हाला दीड ते दोन तास लागणार आहे. एका बैठकीत केलं तर अतिशय उत्तम. तुम्हाला खाली बसून करता येत नसेल, काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही खुर्ची घेऊन त्यावर बसून देखील हे पारायण करू शकता. संक्षिप्त श्रीमद भागवत पारायण हे पितृपक्ष, अधिक मास, एकादशी, चातुर्मास, गुरुपौर्णिमा, नवरात्र या दिव या काळात देखील केलं तर त्याचं देखील फळ हे अधिक मिळतं. या दिवशी पारायण केल्यानं देवाच्या कृपेचा लाभ होतो आणि जीवनातील सगळे अडथळे जे आहेत ते देखील दूर होतात. मग तर बघा नियम काय आहे तर अर्थातच आपल्याला आषाढी एकादशी आहे तर उपवास असो किंवा नसो तरी देखील बघा या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. त्याचबरोबर बा बघा काय करायचं आहे, तुम्हाला मांसाहार अर्थातच वर्ज्य असणार आहे. तामसिक पदार्थ जरी तुम्हाला उपवास नसेल तरी देखील तामसिक पदार्थ जे आहेत ते टाळायचे आहे. त्याचबरोबर बघा तुम्हाला कोणासंगती भांडणं, कोणाबद्दल वाईट विचार तुमच्या मनात आणू द्यायचा नाही, त्या कोणा खोटं बोलायचं नाही. श्रीमद भागवत ग्रंथ वाचण्याचे खूप असे फायदे आहेत, जसं की पितृदोष निवारण. संक्षिप्त श्रीमद भागवत वाचल्याने पितृदोष निवारण्यासाठी एक प्रभावी उपाय मानला जातो. जेव्हा घरात वंशाची वृद्धी न होणं, विवाह कार्यात सततच्या अडचणी, पतीपत्नींमध्ये मतभेद आणि घरात सातत्यानं आजारपण किंवा व्यवसायात नुकसान यासारखे जर काही कारणं असतील तर तेव्हा पितृदोष निवारण्यासाठी या ग्रंथाचा वाचन करणं हा रामबाण उपाय जो आहे तो सांगितला जातो. ह्या हा त्याचबरोबर हे ग्रंथ वाचन केल्यानं मानसिक शांती प्राप्त होत असते. दिवसाचे काही क्षण हे भगवत स्मरणात घालवल्याने मन शुद्ध होतं, चिंतनाचा वेळ वाढतो आणि मानसिक ता तणाव जो आहे ताणतणाव देखील कमी होतो. श्रीमद भागवत वाचल्यानं भगवंताच्या त बघा तत्वाचे वर्णन, त्यामुळं व ग्रंथाचं वाचन किंवा श्रवण केल्यानं भगवंताचं स्वरूप, त्यांचे आदर्श आणि भक्तीचा महत्त्व याचं देखील आकलन होतं. भक्तिभाव वाढून आपल्याला ईश्वराशी अधिक जोडता येतं. त्याचबरोबर संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं अगदी मनोभावे वाचन केल्यानं अंतःकरण शुद्ध होऊन मोक्षप्राप्तीचं साधन देखील आहे. गुरुमाऊलींनी सांगितलं आहे की अनेक भक्तांनी या ग्रंथाचं पारायण करून आपले प्रश्न सोडवले आहेत आणि पितृदोषातून मुक्ती देखील मिळवली आहे. त्यामुळे ही सेवा जी आहे ती अनुभवाने सिद्ध असून आध्यात्मिक कल्याणासाठी खूप महत्त्वाचे आहे. बघा, या आषाढी एकादशीला तुम्ही या संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पारायण आवर्जून करा. त्याचे अनुभव हे खूप आहेत. बघा, त्याचा अनुभव घेऊन बघा. अतिशय साधी आणि सोपी सेवा आहे. या आषाढी एकादशीला आवर्जून करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.